तर बघा आरू काजू करत आहे जुम्बा एक्सरसाइज.
14, 15, 16, 17, 18, 19, 20. Thanks for watching this video.
तर आरू काजूने केली आता वर्कआउट 6 वाजता. सकाळ सकाळी लवकर उठला जात नाही, सकाळी नाही केला जात. तर आता जुम्बा वर्कआउट केली आहे 10 मिनिटाची. डेली रोज 10 मिनिटाची करतात ते दोघ्या पण जणी, आरू आणि काजू. तर बाहेर चालू आहे पाऊस आणि मी करत आहे आरूसाठी pasta. असेच मी मोबाईल पाहत होते काहीतरी खायचं, तर आरू माझ्याजवळ येऊन म्हणते, मम्मी बाहेर पाऊस चालू आहे, मस्त थंड थंड वातावरण आहे, तर काही ना काही बनवायचं. मतलब मला इशारा करते, हा मला काही ना काही बनव, है ना. तर पहिले काजू म्हणाली होती की मला मॅगी बनव, पण आता मॅगी एवढी नाही चांगली लागत, तर मी यांच्यासाठी बनवते pasta. pasta खाशील ना? काही ना काही चटोरं पाहिजे आहे की, थोडंसं काही अलग करावंच लागते लेकरासाठी, है ना. चटोरे लेकरं, अ चटोरे. तर चला मी आरू काजूसाठी बनवते pasta. pasta बनव ना, खाशील ना? हा चल मग टमाटर सॉस आण ना,
ये टमाटर का सॉस नहीं, बिना सॉस के.
बिना सॉस ही खाएगी?
ये तो टमाटर का सॉस.
ठीक आहे, तेरे लिए सॉस ला. तर चला मी फटाफट बनवते pasta.
मैंने
तर बघा मी pasta बनवण्यासाठी pasta शिजवून घेतलाय
116, 8 128, 16 9 144.
आणि पास्त्यासाठी टमाटर, कांदा, मिरची आणि लसूण काटलाय. आता pasta बघाते. पास्ताचा मसाला नव्हता तर काजूला मी सांगितलंय पास्ताचा मसाला. पास्ताचा मसाला खतम झाला होता. चल ना तिथे. तर बघा pasta मी असं चांगला शिजवून घेतला आहे आणि पाणी काढून घेतलंय त्याचं. आणि pasta बनवण्यासाठी कांदा, एक मोठा कांदा, 2 टमाटर, लसूण, मिरची आणि कोथिंबीर काटलाय. आता pasta बघारून घेऊया, पास्ताला तडका लावूया. तर तेलामध्ये टाकते मी लसूण आणि कांदा, टमाटर आतमध्येच टाकून देते, कारण की पास्ताला ज्यादा शिजलेला नाही आहे पाहिजे कांदा. असा पास्तासाठी कांदा पास्तामध्ये कांदा दिसला पाहिजे, म्हणून कांदा आणि टमाटर आतमध्येच टाकलंय, सोबतच टाकलंय. ते खाऊ
हाँ?
थोडा
इसको मैं खाऊं.
कांदा आणि टमाटर लवकर शिजण्यासाठी थोडं नमक टाकूया वरून. आणि आता संध्याकाळचे 6 वाजले, तर 6 वाजता तर चाय पण बनवली आहे. pasta सोबत चाय पण मस्त लागते. चाय सुद्धा बनवली आहे. आणि मस्त असं पाणी पडत आहे बाहेर, तर मस्त थंडा माहोल झालाय. तर चला कांदा टमाटर चांगले शिजले, त्याच्यानंतर लाल मिरची टाकूया. श्रेयांसन आरू करत आहे मस्ती, आरू पढाई पण करत आहे ना, श्रेयांस मस्ती करत आहे. आरू कैसे बोलते दीदी को? दीदी है ना वो, अपनी बड़ी दीदी है.
मैंने नहीं बोला.
नहीं रे दीदी, उसने तो बोला ही नहीं. वो तो बोल रहा है कि मैंने बोला ही नहीं. मेरा श्रेयांस तो कुछ भी नहीं बोलता है.
अभी
बहुत अच्छा है मेरा श्रेयांस.
वो बत्ती चल रहा था, मैं
श्रेयांस तो बहुत अच्छा है ना.
मस्ती करता हूँ, मैं बहुत अच्छे से, बहुत अच्छे अच्छे मस्ती कर रहा हूँ.
क्या करता है? बहुत अच्छे से मस्ती करता है हमारा श्रेयांस. श्रेयांस हमारा बहुत अच्छे से मस्ती करता है. मारते नहीं दीदी को, मस्ती तो कर पर मारे मत दीदी को. बेचारी लड़की को मारता है.
आपने
तर आता मिरची टाकली आहे, त्याच्यामध्ये pasta टाकून देऊया.
मम्मी को पत्थर बना रही है.
अरे सांडलं pasta बना रही हूँ मैं, तू खाएगा ना pasta? तेरे लिए ही pasta बना रही हूँ मैं, मेरे श्रेयांस के लिए.
ये भी खाना है इसको, इसको ये भी खाना है मेरे का ये.
हाँ? किसको किसको खाना है? नाक में जा रहा है, तिकडे जाय मग, नाकामध्ये ठसका जाईनच नाही, जाय तिकडे. तर pasta लगभग बनून तयार झालाय. आता याच्यामध्ये नुसतं pasta चा मसाला टाकायचा राहिलाय. थोडं 5 मिनिट शिजवून घेऊया मग त्याच्यामध्ये.
धनिया टाकूया, थोडासा धनिया टाकलाय. टाकूया पास्ताचा मसाला. बघा, मस्त असा pasta बनवून तयार झालाय, मस्त चटपटा, स्वादिष्ट, टेस्टी. श्रेयांश, चिल्लावू नको. गरमागरम pasta खायला स्वादिष्ट, मस्त सुपर झालाय pasta खायला.
चलो आज हम जाता खाने पे.
आणि श्रेयांश पण वेट करत आहे pasta खायचा. तर मी श्रेयांशला आणि आरू काजूला देते pasta.
खिलाना.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.